ऑलिम्पिकमध्ये भारतीय हॉकी संघाची घोडदौड सुरूच. 52 वर्षानंतर ऑस्ट्रेलियावर दिमाखदार विजय मिळवून उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश. मनु भाकरकडून आणखी एका पदकाची अपेक्षा. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 25 मीटर पिस्तूल प्रकारात दुसऱ्या क्रमांकासह गाठली अंतिम फेरी. उद्या दुपारी 1 वाजता रंगणार अंतिम फेरीचा थरार. छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिवच्या नामांतराला विरोध करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. नामांतर प्रकरणी हस्तक्षेप करण्यास न्यायालयाचा नकार. लाडकी बहीण योजनेने करदात्यांच्या पैशांचा अपव्यय. नवी मुंबईतल्या सनदी लेखापालाचा मुंबई उच्च न्यायालयात दावा. पैशाच्या वितरणावर स्थगिती देण्याची मागणी. कल्याणमधील होर्डिंग दुर्घटनेप्रकरणी ठेकेदाराविरोधात गुन्हा दाखल. होर्डिंगची व्यवस्थित देखभाल न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाल्याची माहिती. मनोरमा खेडकरांना पुणे जिल्हा सत्र न्यायालयाकडून जामीन मंजूर. मुळशीतील शेतकऱ्यांना धमकावल्याप्रकरणी झाली होती अटक. नीट यूजीची प्रवेश प्रक्रिया पूर्ण करण्याचा मार्ग मोकळा. परीक्षा पुन्हा घेण्याची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. पेपरफुटी टाळण्यासाठी कठोर पावलं उचला, एनटीएला निर्देश. दिल्ली कोचिंग क्लास दुर्घटनेचा तपास सीबीआयकडे हस्तांतरित. प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेत दिल्ली उच्च न्यायालयाचा निर्णय. अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांचाही सहभाग असण्याची शक्यता. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यामुळे संभाजीनगरमध्ये पोलीस भरती रद्द. भरतीला आलेल्या उमेदवारांचा आरोप. कोणतीही पूर्वसूचना न देता भरती रद्द केल्यानं विद्यार्थ्यांचे हाल. केरळच्या वायनाडमधील भूस्खलनात आतापर्यंत 308 जणांचा मृत्यू. एनडीआरएफकडून बचाव कार्य सुरूच. अनेक जण अजूनही बेपत्ता.